आमदार बच्चू_कडू महाविकास आघाडीत असताना त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा दुरुपयोग करून स्वतःच्या कुटुंबाला शिवभोजन केंद्र लाटण्याचा आरोप भाजपा पदाधिकारी सचिन तिरमारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. चांदूरबाजार येथे सुरू करण्यात आलेल्या शिवभोजन केंद्र जागेचे काही दस्ताऐवज नसल्याचे आढळून आले आहेत. शिवभोजन केंद्र बच्चू_कडू यांनी त्यांची पत्नी चालवित असून ही योजना स्वतःच्या संस्थेकरिता वापर केला असा सुद्धा आरोप आमदार बच्चू_कडू विरोधात यावेळी करण्यात आला.
शासनामध्ये काम करत असताना जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती किंवा त्या संस्थेमध्ये त्या व्यक्तीचा सहभाग असेल अशा व्यक्ती किंवा कुटुंबास शासनाचा कुठलाही पुरवठादार, शासनाची योजना, शासनाची निविदा ही देता येत नाही आणि ते का लोकप्रतिनिधी कायद्यान्वये ते उल्लंघन मानले जाते. आणि तरीसुद्धा शासनाने त्या आमदार बच्चू_कडू यांच्या पत्नीचा आणि मेहुण्याचा सहभाग असणाऱ्या सत्यशोधक बौद्धिक शिक्षण संस्थेला शिवभोजन केंद्र चालू करण्याची परवानगी दिली आणि परवानगी दिल्यानंतरही ते शिवभोजन केंद्राच्या सुरू करण्याकरिता जे अत्यावश्यक दस्तऐवज असतात जागेच्या संदर्भात ते त्या ठिकाणी प्रस्तावाला न लावताच शिवभोजन केंद्र हे दोन हजार वीसपासून अद्याप आतापर्यंत हे अतिक्रमणमध्ये शिवभोजन केंद्र त्यांनी चालवलं. आणि जे जेव्हा ही बाब माझ्या लक्षात आली तेव्हा मी तहसीलदारांना तक्रार दिली आणि तक्रार केल्यानंतर तहसीलदारांनी त्या संस्थेच्या अध्यक्षांना आणि सचिवांना पत्र देऊन आपण हे अतिक्रमणमध्ये चालवत आहे आणि जागेचे दस्तावेज आपण सादर केले नाही म्हणून हे शिवभोजन केंद्र आपण त्वरित बंद करावं असे तहसीलदारांनी नयना कडू अध्यक्ष असणाऱ्या संस्थेला दिलं.